Hi friends, welcome back to my channel. तर आज आहे माझ्या भावाचा वाढदिवस. तर आम्ही रात्री पण त्याचा केक कापला होता, तर आपण तो पण व्हिडिओ बघूया.
Happy birthday to you.
तो मोबाईल
तर आत्ता बघा एक वाजलेले आहेत, तरीही बाहेर त्यांचं चालूच आहे बोलणं, स्टेटस ठेवणं अजून चालूच आहे. मला आले झोप, कारण उद्या उठून सगळी तयारी करायची बड्डेची. तर चला आता आपण उद्या भेटूया.
The next day.
तर आता आम्ही चैत्यभूमीला चाललोय. प्रवीण पण आहे, अक्षू पण आहे, हा बघा अक्षू, आणि बर्थडे बॉय पण आहे. पण दीदी नाही आली, तर ती मला बोलली तू व्लॉग शूट कर, तर मी तिच्या वतीने व्लॉग शूट करते. तर आता आपण जाऊया.
बसेल.
पुरू पण बसलेला आहे आता.
अक्षू सर्व लाईट आहे
चला जाऊया. आता आम्ही हार घेण्यासाठी थांबलोय, त्याच्यानंतर आम्ही चैत्यभूमीला जाऊ.
अगं पण सीन काय आला, आता एकतीस तारीख आहे, त्यांच्या अठ्ठावीस तारखेला रिपोर्ट जातो, त्यामुळे ह्या महिन्याचं नाही.
तर आज रोड पण खाली खाली आहे, जास्त ट्रॉफिक पण नाही सापडले आम्हाला.
आणि दादा पण नव्हताच, तो बोलला ह्या महिन्याचं नाही भेटणार, पण तुम्ही मागच्या महिन्यात
आज संडे आहे,
आज संडे ट्रॅफिक असते काय,
अंगठा लावलेला म्हणून तो देतोय.
त्याच्यामुळे ट्रॅफिक कमी.
त्याच्यामुळे ट्रॅफिक कमी आहे असं हा बोलतोय.
त्यांनी ते पंचवीस दिले.
हा मला माहिती. तर आज मी दीदीला घरी जेवण करायला थांबवलंय, मला सांगितलं होतं, पण मी पळून आले यांच्यासोबत.
हा पण ह्यांच्या तो बोलला की रिपोर्ट जातो ना ग, तो मुलगा होता आता.
आता ते तिकडे जेवण बनवत असेल आणि मला खूप शिव्या घालत असेल. काय दीदी असली असती तर बोलत बसली असती ब्लॉग मध्ये, मला कळत नाही म्हणून मी ब्लॉग बनवत नाही कधी, पण मी दीदीसाठी स्पेशल शूट करते. हा बोलतोय दीदीला हे ती येडी आहे.
ठीक आहे, चालेल. मला जसं जमतं तसं मी बनवतीये. बाय. आलो चैत्यभूमीला. हे बघा कवर.
कवर नाही, हे घेतो मी.
काय
स्टिकर बघतो.
ठीक आहे.
चैत्यभूमीला बाथरूमच्या बाजूला. अशोक स्तंभ गोल्डन नाही आहे.
लॅमिनेशन काढल्यावर तुला दिसेल ते गोल्डन.
हा समुद्र किनारा पाहिल्यावर आणि इकडे मला एक गाणं आठवलंय, ते ओ नील गगन के दीवाने तू प्यार ना मेरा पहचाने, ते गाणं मला आठवलं इथे. छान वाटतं ना पण समुद्रकिनारी. मला तर ना फार शांतता वाटते, म्हणजे एकदम छान वाटतं. एकदम आपलं जे डोक्यातलं टेन्शन असतं ते कमी होतं आणि म्हणजे एकदम शांतता वाटते. जर आपल्याला कधी म्हणजे कधी लोनलीनेस वाटतं, कधी टेन्शन येतं ना, तर समुद्रकिनारी येऊन बसायचं, एकदम मन हलकं होतं, एकदम शांत, एकदम पीसफुल वाटतं. तर ते आता इथे थांबले डेकोरेशनचं सामान घ्यायला. आम्ही गाडीतच बसलोय, जेवत नाही आहे आम्ही कारण की घरी जेवण बनवलंय आणि इथून इथून खाऊन गेलो आणि घरी जेवलो नाही तर दीदी भयंकर संताप करेल.
मी याला पाणी खाली देईन.
त्याच्यामुळे आम्ही फक्त पॉपकॉर्न खातोय इकडे, कारण की घरी छान जेवण बनवलंय, घामणे वगैरे बनवले.
तर इथे मी घावणे बनवलेत आणि इथे बघा हा लय जोरात कोकणी पद्धतीत चिकन केलंय आणि भाकरी केलेली ती संपली. इथं भात केलाय
पप्पा जेवले काय?
आणि ह्याच्या खाली पप्पांचं कालवण, म्हणजे पप्पांसाठी कालवण बनवलंय.
घावण्याचं ते सांग.
तू वेडी. डोसा बघा खूपच फाईन झालाय. फक्त जो पहिल्यांदा बनवतो ना आपण डोसा तो तुटतोच. या भिड्यावर बघा कसं झालं. सरप्राईज सरप्राईज, तो निघतच झाला पण नाही.
बघा, चला ठीक आहे, मी आता जरा फ्रेश होते, बोलते.
Two hours later.
तू तर डेकोरेशन करणार होतीस ना?
डेकोरेशन वाल्यांना चाय कॉफी नको का?
तू चहा दिलास ना? बघतेस काय कॅमेरामध्ये? आता तू चहा दिला ना
आता ही कॉफी देते.
कोणाला?
पोरांचे चुचले कमी नाहीत ना, अर्ध्यांना कॉफी अर्ध्यांना चाय पाहिजे.
हा रसमलाईचा केक आहे,
रसमलाईचा केक आहे.
हा रसमलाई आहे आणि हा पायनॅपल आहे.
चोरून चोरून केक खाते. अरे कुठे गेली? दाखव केक खाल्ल्यास दाखव ना. चोरून चोरून केक खाते. आणि ही पण ही पण हे दोघे दोघे हे चोरवे चोरवे केक चोरवे चेक केक चोरवे. काय करताय? दाखवले ना मगाशी लोक केक खातात चोरून चोरून. ते बोलत होते नाही म्हणून, बघा चोरून चोरून केक खातायत. सगळं संपून टाका आता. मस्त. चला
A few minutes later.
वाजले साडेबारा. आता आम्ही गिफ्ट पण ओपन करून बघणार आहे. एवढे सारे गिफ्ट आलेत. काय वॉच
घड्याळ आपल्या फ्रेंड, माझ्या दुसऱ्या फ्रेंडने दिलेलं घड्याळ गाईज.
हे कोणी दिले?
पेन आहे.
पेन.
रामा पेन भारी आहे.
काय फुलं आहे काय?
काय आहे? हो, हे आहे इथे.
हा.
मग अजून काय काय? चिकूबाईने घडी केली.
आणून दिलेली ना. हे का टी शर्ट आहे का?
हम्म.
हम्म, दोन शर्ट कोणी दिलेत?
ते बाळाने हे दिलेलं आहे मला गिफ्ट. माझी माझी छोटी बहीण आहे तिने,
हे बाळाने दिले. हम्म.
छोटी नाही, मोठी बहीण आहे.
आणि माझी मम्मीने दिले, माझ्या आईने आणि
मोठी मध्ये छोटी आहे.
हे मम्मीने दिले.
मम्मीने दिले दिलेलं आहे.
हम्म, हे मी दिले गिफ्ट त्याला.
आणि मोठी बहीण आहे, तिने दिलेलं आहे.
टी शर्ट खेळायला फुटबॉल.
फुटबॉल जर्सी दिलेला आहे.
फुटबॉल खेळायला जाणार आहे.
फुटबॉल जर्सी दिलेली आहे दिलेली आहे ना आपण जोडी दीदी, पोरू फुटबॉल खेळायला जाणार आहे.
अरे दीदी,
<laughs> हा,
फुटबॉलचं नाही वाटत मला ते.
फुटबॉलचे हँडीच वाटतंय.
ते मॅट्रिकची टी शर्ट
फुटबॉल.
आहे. मम्मीने दिलं ना शर्ट, हे वडिलांनी दिलेलं आहे. तिथं चपलीचा बॉक्स आहे ते दे.
हे पप्पांनी दिलेले आहेत शर्ट.
पप्पांनी दिलेलं आहे शर्ट.
शर्ट आहेत तिन्ही पण सगळे.
हे तीन, हे पण पप्पांनी दिलेलं आहे, पण दिलेलं आहे.
हे तीन.
एक इकडे दोन चप्पल दिलेले आहे, एक चप्पल आहे.
हम्म. ही कोल्हापुरी पण पप्पांनी दिले एवढे सर्व शर्ट आणि ते त्याच्या लहानपणीचा चाइल्डहुड फ्रेंड आहे.
कोल्हापुरी पण पप्पांनी दिलं. दोन आहे. पोरांना सांगतोय, पोरं बोलली पुण्यावरून आले ते, आता आलेले. बोलतो हा. त्यांनी त्यांच्या बायकोला बोलतो भावाच्या बर्थडेसाठी आले. बोलतो काय करणार आहे आम्हाला?
दाखव. फुल ब्लॅक आहे, छान आहे. ठेवा.
तिकडेच घालून अक्षुला बोललो मला आवडलंय, आताच काम आलं तिथे.
मी तेव्हाच घेऊन ठेवलेलं.
हा, आता चिकूचा बर्थडे दिसतात.
तुम्हाला कोणतं गिफ्ट आवडलं कमेंट्समध्ये नक्की सांगा.
पोऱ्याला पोऱ्याला.
बाय.